गाडीवर शासकीय दिवा असलेली कार गडहिंग्लज नेसरी रोडवरून वेगानं जात होती. गाडीत काही विचित्र प्रकार होत असल्याचं कळताच पोलीस सतर्क झाले. भरारी पथकानं रात्री गाडीचा पाठलाग सुरू केला आणि गाडी थांबवताच आत अक्षरशः. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. उत्पादन शुल्क विभागाचा गणवेश घालून दारू तस्करी केल्याचा धक्कादायक प्रकार कोल्हापूरमधून समोर आलाय. गाडीवर शासकीय दिवा लावून गोव्याच्या दारूची वाहतूक केली जात असताना उत्पादन शुल्क विभागानं रंगेहात पकडलाय. विशेष म्हणजे उत्पादन शुल्क विभागाचा गणवेश परिधान करत लाल बत्ती लावून ही तस्करी सुरू होती, त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी तोतया नितीन ढेरे आणि निवृत्त लष्करी जवान शिवाजी धायगुडे या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. या दोघांकडून 2,51,000ची दारू आणि दारू वाहतुकीसाठी वापरण्यात येणारी गाडी यांच्यासह 25 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्याच्या गाडीवर खाजगी चालक म्हणून काम करणाऱ्या चालकानंच दारू तस्करीचा धंदा सुरू केला होता. भरारी पथकानं टाकलेल्या छाप्यामध्ये हा ड्रायव्हर रंगेहात सापडलाय. नितीन ढेरे असं या चालकाचं नाव आहे. तसेच त्याच्याबरोबर निवृत्त लष्करी जवानही दारू तस्करी करताना सापडलाय. अधिकाऱ्याच्या गाडीवर असलेल्या या ड्रायव्हरनं नेमकं धाडस कसं केलं असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय.